श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे होळी, तसेच उद्या गुरुवार देखील आहे आणि पौर्णिमा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता होलिका दहनाला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व तिच्या राखेलाही देण्यात आले आहे. होलिका दहनाच्या भस्मामुळे आयुष्यात येणारी संकटं दूर होतात. यासोबतच आर्थिक समस्या दूर होऊ शकते. होलिका दहन सोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही जीवनात कमी होतो असे मानले जाते. सर्व हिंदू घरांमध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखीचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. याच्या वापराने घरातील सर्वात मोठा वास्तुदोषही निघून जातो. होलिका दहनाची राख शांती आणि समृद्धीसाठी दोन प्रकारे वापरली जाऊ शकते. आता आपण होळीच्याच राखेचे काही उपाय बघणार आहोत की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे तसेच नकारात्मकता, नजरबाधा नक्कीच दूर होईल व आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. आपल्या घरामध्ये पैसा येईल, तसेच मुलांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या देखील दूर होईल. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता होलिकेची राख आपल्याला दुसऱ्या दिवशी आणायची आहे. आता होलिकेचा जो काही अग्नी आहे तर तो दुसऱ्या दिवशी शांत झालेला असतो. तर दुसऱ्या दिवशी आपण अगदी सकाळीच राख आणायची आहे. अगदी तुम्ही पहाटे जरी राख आणायला गेला तरी पण चालेल. आपण सर्वात प्रथम आंघोळ करायची आहे आणि आपली जी काही देवपूजा करायची आहे ती देवपूजा करून घ्या आणि नंतर आपण राख आणायला जायचं आहे. आता जिथे पण आपण होलिका दहन केलं होतं तर तिथे जवळपास आपण राख आणायला जावे. आता राख आणायला गेल्यानंतर आपण तिथली राख थोडीशी उचलायची आहे. अगदी तुम्ही एखादा वाटीभर किंवा अगदी मूठ भरून राख आणली तरी पण चालेल. आता ही राख आपण आणत असताना आपण म्हणायचं आहे की या राखीमध्ये संपूर्णपणे सकारात्मकता आहे. या राखीमुळे माझ्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे, नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे किंवा ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे आहे तर ते संपूर्णपणे संपणार आहे. आता ही राख घेऊन आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. राख आपल्या हातामध्ये असताना आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. तसेच आपल्याकडे ही राख असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल देखील आपण कुणालाही सांगायचं नाही. भरपूर वेळा आपण जो काही उपाय करतो त्याबद्दल कुणाला तरी सांगत असतो, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असतो. आणि यामुळे आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती देखील फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. आता ही होळीची राख घरामधील कोणत्याही व्यक्तीने घरी घेऊन आली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही.
तर आता होळीची राख आपण घरी घेऊन यायची आहे. आता घरी आणल्यानंतर ही राख तुम्ही देवापुढे ठेवायची आहे आणि ही राख सर्वात प्रथम आपल्या घरामधील चारही कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण ही राख टाकायची आहे. गॅलरीमध्ये देखील टाकावी. यामुळे आपल्या घरामध्ये कोणताही वास्तुदोष असेल, अगदी कितीही मोठा वास्तुदोष असेल तर तो वास्तुदोष दूर होण्यास मदत होत असते. अगदी ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करत आपण ही राख आपल्या घरामध्ये टाकायची आहे. असं म्हणतात की शनीची महादशा असो किंवा मग राहू केतूची पीडा, मुठभर होळीची राख शिवलिंगावर लावल्यास या अडचणी दूर होतात. वैवाहिक आयुष्यात आनंदाची उधळण होते. नोकरीमध्ये येणारे अडथळे देखील दूर होतात. अगदी तुम्ही जास्त स्वरूपामध्ये जरी राख आणली असेल, तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल किंवा जवळपास कुठेही भगवान भोलेनाथांचं मंदिर असेल तर रोज तुम्ही जरी ही राख भगवान भोलेनाथांना अर्पण केली तर तुमच्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. कारण की भगवान भोलेनाथांना भस्म हे अत्यंत प्रिय आहे, हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे आपण ही राख भोलेनाथांना, शिवलिंगाला आपण लावायची आहे. तसेच या होळीच्या राखीचे आणखीन देखील आपण काही उपाय करायचे आहे. तर थोडीशी राख घ्यायची आहे, थोडेसे मिठाचे खडे घ्यायचे आहे. आता या राखीमध्ये आपण मिठाचे खडे टाकायचे आहे. थोडीशी पिवळी मोहरी देखील यामध्ये टाकायची आहे. आता पिवळी मोहरी ही देखील नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते. त्याचसोबत आपण जेव्हा मुलांची दृष्ट काढत असतो तेव्हा देखील आपण खडे मिठाचा वापर करत असतो. आता हे सर्व आपण एका कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. मग लाल कपड्यामध्ये किंवा काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं तरीही काही हरकत नाही. आता जेव्हा घरामध्ये कुणालाही नजर लागेल किंवा आपल्यावरती असे काही संकट येईल की त्या संकटातून आपल्याला बाहेर पडण्याचा मार्गच सापडत नसेल. भरपूर वेळा असे होते की आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण कष्टाचे फळ पाहिजे तसे मिळत नाही. तसेच आपण कर्जामध्ये अडकत जातो. अशा काही गंभीर समस्या तुमच्याबाबत जर आल्या तर तेव्हा आपण ही जी काही पोटली आहे त्यामध्ये आपण राख ठेवलेली आहे, तसेच खडेमीठ आणि पिवळी मोहरी टाकलेली आहे. आता ज्या व्यक्तीला नजरबाधा झालेली आहे त्या व्यक्तीवरून ही सात वेळा उतरवायची आहे. उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली आहे, जी काही इडापिडा मागं लागलेली असेल, संकटे, दुःख, दारिद्र्य, गरिबी, अडचणी, अडथळे, साडेसाती मागे लागलेली असेल, आजारपण असेल तर ते पूर्णतः दूर होते. सात वेळा त्या व्यक्तीवरून अँटीक्लॉकवाईज पद्धतीने उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी काही राख आहे तर ती राख आपण एखाद्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकली तरी पण चालेल. यामुळे त्या व्यक्तीला त्वरित फरक हा तुम्हाला बघायला मिळेल. तसेच एखादी व्यक्ती जर आजारी असेल, तिचा आजारपण काही केल्या दूर होत नसेल, मग अगदी पाय दुखत आहे किंवा मणक्याचा त्रास आहे, ज्या काही समस्या आहे तर त्या समस्येसाठी देखील तुम्ही हा उपाय करून बघू शकता. अगदी आपलं हॉस्पिटल, दवाखाना सर्व काही करून झालेलं आहे तरी पण आपल्याला रिझल्ट पाहिजे तसा मिळत नाही, तर अशा व्यक्तीसाठी आपण ही होलिकेची राख घरी आणायची आहे आणि त्या व्यक्तीच्या कपाळावरती रोज आपण ही राख लावायची आहे. असे एकवीस दिवस आपण हा उपाय करायचा आहे. बघा, त्या व्यक्तीचा आजारपण नक्कीच दूर होईल. तसेच त्या व्यक्तीला कोणतीही नजरबाधा झालेली असेल, दुःख, दारिद्र्य, संकटे त्या व्यक्तीच्या मागे असतील तर ती देखील दूर होण्यास मदत होईल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करावा. आपण उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जेव्हा उपाय करत आहोत तेव्हा पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करा, तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करा. कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो, एखादी सेवा करत असतो, तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. तसेच ही होळीची राख आपला जिथे व्यवसाय आहे तिथे देखील ठेवायची आहे. भरपूर वेळा आपला व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती येतो आणि अशा वेळेस काही सुचत नाही, तर जिथे व्यवसाय आहे तिथे देखील आपण चारही कोपऱ्यांमध्ये ही राख थोडीशी टाकायची आहे. तसेच जिथे आपण पैसे ठेवत असतो तर पैशांच्या ठिकाणी देखील आपण गल्ल्यामध्ये ही राख थोडीशी ठेवायची आहे. यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होईल व पैशांसंबंधित ज्या काही समस्या आहे, आर्थिक टंचाई आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होईल. अगदी तुम्ही घरामध्ये तिजोरीमध्ये देखील ही राख ठेवू शकता. यामुळे देखील आपली आर्थिक टंचाई ही दूर होईल व माता लक्ष्मी ही स्थिर राहील. घरामध्ये पैसा येण्याचे जे काही मार्ग आहे ते मार्ग मोकळे होतील. तसेच ही राख आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील टाकू शकता. भरपूर वेळा आपल्याला काही शारीरिक व्याधी असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात, अगदी नकारात्मकता आपल्यामध्ये असेल किंवा एखादा व्यक्ती व्यसनाधीन असेल किंवा आपल्याला देखील आजारपण जडलेलं असेल किंवा आपण कितीही मेहनत करा, कष्ट करा, कष्टाचे फळ मिळत नसेल तर अशा वेळेस देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही राख टाकू शकता. आठवड्यातून किमान एकदा किंवा तुम्हाला जर रोज कंटिन्यू एकवीस दिवस हा उपाय करणे शक्य असेल तर रोज एकवीस दिवस आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही राख टाकायची आहे. यामुळे आपलं दुःख दारिद्र्य नक्कीच संपेल व आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती व समृद्धी देखील येईल. काही ठिकाणी तर लोक अगदी तावीजमध्ये देखील ही राख ठेवतात. यामुळे कोणतीही नजरबाधा ही आपल्याला होत नाही, तसेच कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या जवळ देखील येत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.